सर, आज तुम्ही आझाद मैदानामध्ये आलेला आहात आंदोलनासाठी भटके विमुक्त हक्क परिषद महाराष्ट्राच्या वतीने. तर काय सांगाल सर, काय मागण्या आहेत आणि या लोकांसाठी आपण काय करणार?
मी धनंजय उंबासे, भटके विमुक्त हक्क परिषदेचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्रातल्या खऱ्या वंचितांसाठी त्यांचा हक्क आणि त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवण्यासाठी भटके विमुक्त हक्क परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही हक्क परिषद कार्यरत आहे. तर या समाजातले जे काही प्रवर्ग आहेत, अ, ब, क, ड यांच्या वेगवेगळ्या वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या अडचणी आहेत. मग त्यातल्या ज्या काय समानतेचा धागा जो आहे, ज्या प्रश्नांचा सगळ्यांनाच सामोरं जावं लागतं, तो पहिला प्रश्न आहे की बाबा ह्यांचं आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सर्वेक्षण केंद्र सरकारनं दोन हजार एकोणीसमध्ये सामाजिक न्याय विभागाने इकडे पत्र पाठवूनसुद्धा त्याची पुढची कारवाई काय झाली नाही शासनाकडून, आणि ती लवकरात लवकर व्हावी म्हणून आपण उपोषणाला इथं बसलेलो आहोत. दुसरी गोष्ट, जातीच्या दाखले न मिळाल्यामुळे या समाजातील जे काही विद्यार्थी, शिकणारे विद्यार्थी असतात त्यांना कोणत्याही संस्थेमध्ये किंवा शैक्षणिक संस्थेमध्ये ज्यावेळी ॲडमिशन घ्यायचं असतं त्यावेळी पहिला जातीच्या दाखल्याची गरज असते, आणि जातीचा दाखलाच मिळत नसेल तर त्याचं शिक्षण अर्धवट सुटतं आहे, कारण तेवढा पैसा या समाजाच्या घटकाकडे नाही आहे. म्हणून त्याच्यासाठी एक पर्याय म्हणून एकसष्टच्या पुरावाला च्या ऐवजी दोन हजार आठचा जे आर पुनर्जीवित करून काही बदल करून आम्ही त्यांना मागितलेले आहेत. त्याचप्रमाणे धनगर समाजाला शिष्यवृत्ती देऊन वर्षाला दहा हजार विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकवलं जातं. तसंच या खऱ्या वंचिताच्या मुलांना वे तीच योजना लागू करून त्यांनाही नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये प्रवेश मिळणं आणि त्यांना शिकणं गरजेचं आहे, हेही सरकारच्या ध्यानात आम्ही आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे लोकांच्या निवाऱ्याचा जो प्रश्न आहे, आता इथं जे माझ्याबरोबर बसलेले आहेत ते अंबरनाथवरून बरेचसे लोकं आलेले आहेत, कारण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ते एका जागेवरती राहत आहेत आणि त्या जागेवरती पालात राहत होते. माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार या लोकांना पत्र्याच्या चाळीमध्ये आणलं खरं, परंतु त्यांना कधीही त्या चाळी तोडून निर्वासित केलं जाऊ शकतं. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की त्याच जागेवरती या भटक्या विमुक्तांना पक्क्या घराचं नियोजन पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून करून द्यावं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि त्याच्याबरोबर जे काही इतिवृत्त तुम्हाला मिळालेला असेल. इतिवृत्तामध्ये आमचे काही जे मुद्दे होते, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर जी चर्चा झाली होती, बैठक झाली होती, शासकीय बैठक होती, त्या शासकीय बैठकीमध्ये जे जे ठरलं होतं ते दोन ते तीन महिन्यात पूर्ण होईल असं आम्हाला आश्वासन मिळालं होतं. परंतु आता जवळजवळ एक दीड वर्ष, एक वर्ष झालं, अजून त्याच्यावरती कुठलाही पर्याय निघालेला नाही. म्हणून हे उपोषण आहे. सरकारच्या ध्यानात आणू इच्छितो आम्ही की बाबा हे जे प्रश्न सोडवायचे आहेत हे आता सचिव पातळीवरती आलेले आहेत, फायली जवळ आलेल्या आहेत, फक्त सह्यांचा प्रश्न आहे. सचिव जर त्याच्यावरती सह्या करत नसतील तर पुढचा निर्णय प्रक्रिया होणार नाही. म्हणून ह्या प्रशासकीय यंत्रणेला इशारा देण्याचं काम ह्या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही करतोय की लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतले जे काही मुद्दे असतील आणि त्याच्याशी अलाइड मुद्दे असतील त्या मुद्द्यांच्या बाबतीत येत्या चार दिवसामध्ये निर्णय घेतला गेला पाहिजे अशी आमच्या संघटनेच्या वतीनं मागणी आहे. तोपर्यंत हे आमचं उपोषण बेमुदत चालूच राहणार आहे.